Audio Jungle.
या ना. सरपंच साहेब येणार. साहेब या ना. सरपंच साहेब. चलो बस.
तसेच आमच्या या दिव्यांग संघटनेत असणारे पदावर असणारे, त्यानंतर या ठिकाणी होतोय. त्यानंतर त्यानंतर सर्वांनी
अरे यार.
भाई आबा समोर बघा, मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती द्या ना.
विठ्ठल रखमाई आमच्या संघटनेचे.
त्यांना त्यांनी सदोतीस अडतीस वर्ष आपल्या सेवेची दिलेली आहे आणि ते आदर्श शिक्षक म्हणून मी नक्कीच आम्ही त्यांना आमच्या नजरेतून पाहतो. कारण आबांनी जे काही काम केलं असेल ते पिसर्वे केंद्रात असेल, कन्नड तालुक्यात असेल, मला वाटते आबा यापूर्वी जळगाव स्वतःच्या जिल्ह्यात सुद्धा कार्यरत होते. तर अशा विविध ठिकाणी आबांचा जो अनुभव आहे तो नक्कीच आम्हाला अनुभवायला मिळाला. आणि याच पद्धतीनं आम्ही आबा तुमच्याकडून एक अपेक्षाही ठेवतो की तुमची ही फर्स्ट इनिंग आहे की जी या ठिकाणी आज संपली आहे एकतीस मेला, परंतु यानंतरची इनिंग सुद्धा सेकंड इनिंग तुम्ही जोरदार बॅटिंग करून ही चालवावी अशी आमची आपणास विनंती आहे. बॅटिंग यासाठी करावी कारण आता सर्वच मान्यवरांचं म्हणणं आलं की तुम्ही आम्हाला आम्हाला संघटनेत पाहिजे, आम्ही तुम्हाला फोन करून कसं विचारावं, कसं यावं, काय तुमच्याकडे वेळ आहे की नाही, दिसेल, चालता येईल की नाही, असे असंख्य प्रश्न असतील. परंतु त्यातला कुठलाही किंतु परंतु मनात न आणता आपण या ठिकाणचं प्लॅटफॉर्म तयार केलेला असेल असं मला माहिती आहे की आपण नक्कीच दुसरा प्लॅटफॉर्म तयार केलेला असेल, तो जाता जाता आपण आपल्या तोंडून या ठिकाणी सांगितलं तरी हरकत नाही, परंतु नक्कीच तयार असणार आहे आणि आपण त्या प्लॅटफॉर्मवर सेकंड इनिंग सुरू करावी. आम्ही सदस्य हितचित्तक या नात्याने आपल्या सोबत आहोत आणि तुम्ही सुद्धा आम्हाला प्रेरणा कायम आपल्यापासून मिळत राहावी यासाठी मी मनापासून आपला या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. तरी सर्व सत्कारमूर्ती आणि सर्व मान्यवरांच्या वतीने, मी माझ्या परिवाराच्या वतीने, मोरे परिवाराच्या वतीने, प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने, जुनी पेन्शन शिक्षक संघटनेच्या वतीने आणि सर्वच बांधवांच्या वतीने मी या ठिकाणी आपणास पुढील आयुष्यासाठी मनोमन शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आजच्या या सेवापूर्ती सोहळ्यास उपस्थित असलेले या मंचावरचे सर्व मान्यवर, ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी जमलो, असे आपले हे आबा आणि यांच्या सेवापूर्ती सोहळ्यास आपण या ठिकाणी जमलेलो आहे. आबाविषयी बरंच ढाकणे सर बोलले, गोजरे सर बोलले, सगळेच बोलले. आबाचं मी एकच रूप पाहिलेलं आहे. ज्यावेळेस पंचायत समितीला मला वाटतं मागच्याच दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी एका दिव्यांग बांधवाचं समायोजन त्या ठिकाणी रद्द होत नव्हतं, बरोबर आहे ना? कोणाचं होतं? एकनाथ महाराज सर मला वाटतं आले असेल ते, त्यांनीच त्यांचं रद्द केलं होतं समायोजन. नाही आले असो, त्यांचे प्रतिनिधी आहेत. परंतु नेता कसा पाहिजे, कसा असावा हे आम्ही आबाकडून शिकलो. आबांनी सांगितलं हे समायोजन रद्द झाल्याशिवाय आम्ही ऑफिसच्या बाहेर जाणार नाही आणि रद्द केल्याशिवाय त्या ठिकाणी ते उठले नाही. असा जर जोर कोणाचा असेल तर तो फक्त आपल्या आबा होतो. आणि आबा तुम्ही असे लोक घडवलेले, तुम्ही असे कार्यकर्ते घडवलेले, जे आताच विषय झाला जालवादी मारवादी, तर शेळके सर जिसका गुरु बलवान होता है उसका चेला पहलवान होता है. आणि तुमचे गुरु आबा या ठिकाणी होते. आबांनी आजपर्यंत काम करत असताना ढाकणे सर या ठिकाणी साक्षीला आहे, वेगवेगळ्या शिक्षकांच्या संघटना आहे. आमच्या जर कधी वाद झाला तर त्या ठिकाणी ते भीष्म पितामह म्हणून उभे राहायचे, बरोबर ढाकणे सर? आमच्या प्रत्येक संघटनेला म्हणजे बाविस्कर सर तुम्ही असं समजू नका आबा फक्त दिव्यांगाचेच होते. आबा या जिल्हा परिषद अंतर्गत सर्व जिल्हा परिषद संघटनेचे.
आम्हाला आमच्या गावच्या वतीने बोलायचं होतं.
कित्येक दिव्यांग कर्मचारी, अधिकारी, सुशिक्षित बेरोजगार यांच्या कुटुंबाला हातभार या ठिकाणी दिलेला होता. त्यांच्या हातून कित्येक दिव्यांगांचं या ठिकाणी भलं करण्यासाठी आर आर पाटील सरांनी हाडाचे मणी आणि रक्ताचं पाणी या ठिकाणी केलं आणि प्रचंड ऊर्जा शक्ती असलेलं व्यक्तिमत्व या दिव्यांगत्वावरती त्यांनी चांगल्या पद्धतीनं मात करून या दिव्यांगांना एक आर्थिक आणि सामाजिक प्रबळ या ठिकाणी सशक्त सशक्त बनवण्यासाठी आर आर पाटील सर या या ठिकाणी ऊन लहान या ठिकाणी कोणत्याही संकटाची या ठिकाणी तमा न बाळगता हे दिव्यांग कर्मचारीसाठी धावत पळत असत. यांच्या यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड समस्या या ठिकाणी आल्यात आणि दिव्यांगांना योग्य तो न्याय द्यावा, दिव्यांगांना या ठिकाणी अभय मिळावं. दिव्यांग बंधू भगिनी अत्यंत समस्येमध्ये प्रतडित असतात. अधिकारी वर्ग त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं दबाव आणतो किंवा त्यांना या ठिकाणी जाणीवपूर्वक मानसिक त्रास देण्याच्या हेतूने या ठिकाणी काही अधिकारी वर्ग छळ करतात. या छळाच्या विरुद्ध आर आर पाटील सर यांनी प्रचंड मोठ्या आवाजामध्ये या ठिकाणी मोठमोठे आंदोलनं, मोर्चे, त्यांना दिव्यांग दिव्यांगांना सहाय्यक तंत्रज्ञान, सहाय्यक तंत्रज्ञानामध्ये स्कूटर विथ अडप्शन या ठिकाणी देणारा हा प्रथमच जिल्हा या ठिकाणी होता. आर आर पाटील सरांच्या नेतृत्वामध्ये शिक्षकांना मिळणारे कर्णबधीर यंत्र असेल, त्यांना ब्रेन लिपीचे यंत्र असतील किंवा दिव्यांगांना सहाय्यक तंत्रज्ञानामध्ये स्कूटर विथ अडप्शन असेल, हे प्रचंड प्रमाणामध्ये एक मुस्त या ठिकाणी मिळालेलं होतं. आणि आर आर पाटील सर एक कुटुंबासाठी सुद्धा कुटुंब प्रमुख म्हणून अतिउत्तम माणूस या ठिकाणी होते. एक मित्र म्हणून सुद्धा त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी प्रचंड मित्र परिवार आपण या ठिकाणी बघत आहात. त्यांच्या या नेतृत्वामध्ये खूप प्रेम करणारी लोकं यांच्या समवेत या ठिकाणी होती. आबांनी गेल्या चार वर्ष चार नोकऱ्या सोडून ही पाचवी नोकरी या ठिकाणी धरली. या पाचव्या नोकरीमध्ये आबांनी खूप लोकांचं या ठिकाणी मानसिक आणि आर्थिक आणि एक कौटुंबिक समाधान राबण्यासाठी प्रचंड या ठिकाणी मेहनत घेतली. आर आर पाटील सर हे एक अवलिया व्यक्तिमत्व आपण या ठिकाणी बघत आहात. यांच्या आयुष्यामध्ये खूप यांनी वेगवेगळे संकट या ठिकाणी झेलेली आहे. त्यांच्या संकटावरती मी एक चार ओळीची या ठिकाणी कविता मी तुम्हाला सादर करतो. आबा तुम्ही नसता तर कुणी उभारला असतं हो हे प्रचंड आभाळभर दुःख. आबा तुम्ही नसता तर कुणी उभारलं असतं हे दिव्यांगांचं भलं मोठं साम्राज्य. आबा लाज आणि वेळ कधीच मांडले नाही तुम्ही प्रदर्शनामध्ये. आभाळभर फाटलेल्या अडचणी या दिव्यांगांच्या शिवताना शेवारत असताना तुम्ही ठासून मांडल्यात तुम्ही आमच्या आभाळभर भळभळणाऱ्या जखमांच्या वेदना. तेव्हा कुठे भयमुक्त झालात आसमंत सारा. शारीरिक वेदनांचा कधी बाऊ केला नाहीत आबा तुम्ही. आबा तुम्ही शारीरिक वेदनांचा कधी बाऊ केला नाही. तुमच्या रक्तामधून, तुमच्या धमन्यांमधून वाहणारं रक्त हे आमच्यासाठी लाईफलाईन केलं आणि बेघरांचं आयुष्य कित्येक घरांना या ठिकाणी तुम्ही दिलं. आबा असावी कारकीर्द तुमची अशी पुढची की आसमंत खजील व्हावा आरोग्य उत्तम लाभो तुम्हाला चोहीकडे, आबा हे नाव गुणगुणत राहावा, आबाच हे नाव गुणगुणत राहावा, अशी आबांना या ठिकाणी मी एक छोटीशी कविता माझ्या या संघटनेमार्फत मी या ठिकाणी दिलेली आहे. मी विजय शेळके, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आबांच्या पश्चात काम करेल आणि आबांनाही शब्द दिला की आबा तुमच्या पश्चात जे राहिलेलं काम आहे हे माझ्या हातून या ठिकाणी पूर्ण होईल अशी या ठिकाणी आशा बाळगतो. मला आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद.